मावळातील उर्से येथील फिनोलेक्स कंपनीतून केबल घेऊन पिंपरी चिंचवडच्या निगडी येथे आझाद हिंद ट्रान्सपोर्टचा मालवाहू ट्रक हा जुना मुंबई पुणे महामार्गावरून प्रवास करत असताना या ट्रकच्या खाली अचानक आग लागली आणि गाडीतून धूर येत असताना याच मार्गावर प्रवास करणारे विशाल पाटील यांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी याबाबत समयसूचकता दाखवत हा ट्रक थेट देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये घुसविला आणि पोलिसांनी सतर्कतेने त्वरित या ट्रकला लागलेली आग विझवली. देहूरोड पोलिसांनी यावेळी पोलीस ठाण्यात असलेल्या पाण्याचा मारा वेळेत केल्याने मोठी दुर्घटना टळली आणि मालवाहू ट्रकची आग आटोक्यात आणली. त्यामुळे कर्तव्यावर असलेल्या देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची तत्परतेने मालवाहू ट्रक आणि त्याच्या आतील असलेला फिनोलेक्स केबलचा माल सुरक्षित राहिला.
रस्त्याने येत असताना आम्हाला ट्रकला आग लागलेली दिसली. या चौकापासनं 1 किलोमीटर मागपासनं त्याला ड्रायव्हरला सांगतोय, आग लागली, आग लागली म्हणून. तो पुढं आला, चौक चौक पास केला, पोलीस स्टेशन आपल्याला भेटलं. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये घातली, तिथं वीज हलवली, विझवली आपण त्यांना.
ओके, कशा पद्धती?
आपण पाईप वगैरे लावली इथं. इथं इमर्जन्सी काय नव्हतं म्हणून बाहेरनं, त्याकरता आपण पाईप लावून लगेच आग विझवली आपण. सहकार्य सगळं, पोलीस मंडळी सगळी होती, त्यांनी पण सहकार्य केलं सगळं, तेव्हा ती आग विझवली गेली.
यावेळेस आपण कुठून कुठं चालला होता?
मी होंडाईमधनं निघालो होतो, तळेगावमधनं आळंदीला चाललो होतो.
आपलं नाव?
Kailas Patil, company Fore automation India.
Okay.